जे धान्य कोठार पाहतोय बघा, हा पहिला कट्टा 22 फुटाचा आहे, दुसरा कट्टा 20 फुटाचा आहे आणि तिसरा कट्टा 15 फुटाचा आहे बघा. याला धान्य कोठार म्हटलं गेलेलं आहे. याला कोकणामध्ये पेव किंवा कणगी असंही देखील म्हटलं जातं बघा सर. म्हणजे शिवकाळामध्ये इथे धान्य स्टोरेज करून ठेवलं जायचं बघा. या गडाला कधी वेढा पडला, जर तो वेढा 2-3 महिन्याचा असायचा, जेवढी प्रजा रायगडावरती राहणार त्या प्रजेला लागणारं धान्य इथून काढायचं आणि किल्ल्यावरती दिलं जायचं. आणीबाणीची वेळ आली की इथून धान्य त्या गडावरच्या प्रजेला पुरवलं जायचं. असं स्टोरेज धान्य करून या ठिकाणावरती ठेवलं जात असायचं. शिवरायांच्या नंतर या गडावरती आले पेशवे आणि त्या पेशव्यांनी ठेवले ते कैदी. चोरी, लबाडी, गुन्हेगार, पितुरी, गद्दारी करेल त्या गुन्हेगाराला 7 दिवस ठेवलं जायचं आतमध्ये. सातव्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला, आठव्या दिवशी बाहेर काढायचं, गोंत्यात भरायचं, टकमक टोकून फेकून दिलायचं. म्हणजे पेशव्यांच्या काळात कैद्यांची कोठडी आणि महाराजांच्या काळात धान्यांचे कोठार होते. खालच्या बाजूला अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे वाडे. शिवरायांचे अष्टप्रधान 8 मिनिस्टर होते. हंबीरराव मोहिते, अण्णाजी दत्तू, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी, रघुनाथ पंडित, सोमाजी दत्तू हे सगळे मंत्री. जेवढे किल्ले, जेवढी गावं, त्यांचा कागदोपत्र व्यवहार या वाड्यातून चालला जायचा बघा सर. आता आपण जाणार आहोत बघण्यासाठी महाराजांचा महल, जिथे आपले राजे राहत होते ते ठिकाण बघायला. हे खड्डे पाहून घ्या. आपण पाहताना काय मोबाईल, गॉगल, पैसे वगैरे काय पडले आपल्याला डबल काढता येणार.
ते हे आपले हे आहेत ना?
हे मंत्र्यांची घरं, त्यांना आतमध्ये निवासस्थान आहे.
किती आहेत घरं टोटल हे?
ही 5 वाडे आहेत सर. ते झाडांच्या बाजूला 3 वाडे आहेत बघा.
अच्छा.
मंत्री इथे राहायचं, त्यांचं शौचालय वगैरे हे साईडलाच होतं बघा सर.
तर हे शौचालय का?
हे त्यांचं फक्त रेसिडेन्स होतं आणि त्यांचं जे मेन ऑफिस आहे ते पलीकडे आहे राजवाड्यामध्ये. ते आपण नंतर बघायला पुढे जाऊ.
ठीक आहे. तर हे बघायचं.
हे बघून.
हे बघूया आपण कोठारे बघूया.
आणि सर, ही ग्रिल जे आता खिडकी लावलेली आहे, पूर्वी हे दगडाचं दाखवतो.